राहुरी तालुक्यामधील महात्मा फुले कृषी विद्यापीठाने दिनांक 3 डिसेंबर 2024 कृषी विद्यापीठाकरिता प्रकल्पग्रस्तांची विशेष भरती करण्यासंदर्भात जाहिरात प्रसिद्ध केली आहे. विद्यापीठाचे विशेष प्रकल्पग्रस्तांची भरती होण्याकरिता शासन स्तरावर मान्यता मिळाली, परंतु या शासनाच्या निर्णयामुळे इतर स्थानिक धरणग्रस्त व शासनाचे इतर शासकीय प्रकल्पग्रस्तांसाठी भूसंपादन झालेला प्रकल्पग्रस्तावर अन्याय झालेला आहे का? शासन निर्णयानुसार नोकर भरती जाहिरातीमध्ये प्रकल्पग्रस्तांसाठी 5% जागा या मूळ प्रकल्पग्रस्तांकरिता व उर्वरित 2.5% जागा या इतर प्रकल्पग्रस्तांसाठी भरण्यात येतील असं अभिप्राय दिले. याबाबत कृषी व पदोम विभागाच्या दिनांक 19 ऑक्टोबर 2024 राज्यातील कृषी विद्यापीठासाठी निर्गमित केलेल्या परिपत्रकातही नमूद आहे. यापूर्वी कृषी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या कार्यकाळामध्ये सन 2010 साली प्रकल्पग्रस्तांसाठी विशेष भरती प्रक्रिया राबवण्यात आली. त्यानंतर आता 2025मध्येही विशेष भरती प्रक्रिया प्रकल्पग्रस्तांसाठी राबवली जाते. कृषी विद्यापीठ राहुरी येथे जवळपास 60 ते 65% जागा या कर्मचाऱ्यांच्या अभावी आजही रिक्त आहेत, परंतु शासन स्तरावरून त्या भरणं बाबत कोणताही निर्णय घेण्यात येत नाही. विद्यापीठालगत असलेल्या मुळा धरणग्रस्त बाधितांना विद्यापीठाने आजपर्यंत नोकरीमध्ये सहभाग दिला आहे का? शासन निर्णयानुसार प्रकल्प बाधितांसाठी फक्त 5% जागा निश्चित असताना असंवैधानिक विशेष भरती प्रक्रिया राबविताना इतर प्रकल्पग्रस्तांवर मोठा अन्याय झालेला असल्याचं पाहावयास मिळत आहे. विद्यापीठ प्रशासनातील अजानी बिंदू नियमावली तसेच शासनाच्या 5% जागाचा अर्थ नकलेली त्या कर्मचारी अधिकारी यांच्या अंजनामुळे व मनमानीमुळे इतर प्रकल्प बाधित पीडितांवर अन्याय होतो. मंत्रालयीन स्तरावर कृषी विभागाच्या सचिव स्तरापासून विद्यापीठ प्रशासकीय कार्यालयांपर्यंत एक साखळी निर्माण असून यामुळे बिंदू नियमावली स्तरावरी याबाबत कोणताही विचार केला जात नाही व मर्जीप्रमाणे विशेष भरती राबवली जाते. विद्यापीठ कुलगुरू यांनीही याबाबत बोध होत नसल्यामुळे डोळे झाकून अशा भरती प्रक्रियेला संमती व मंजुरी दिली जाते. परंतु याच परिसरातील इतर प्रकल्पग्रस्तांसाठी भूसंपादन झालेल्या प्रकल्पग्रस्ताबाबत अन्याय करण्याचं काम विद्यापीठ प्रशासन करत आहे. प्रकल्पग्रस्तांच्या भरतीत 5% पद भरती करण्यासाठी एकूण रिक्त जागांच्या 2.5% जागाच भरण्याबाबत शासन निर्णय आहे. मग इतक्या मोठ्या प्रमाणात भरतीमध्ये जागा कशा काढल्या जातात असा प्रश्न निर्माण होतोय. जवळपास 100 ते 125 प्रकल्पग्रस्त हे भरतीस पात्र आहेत. मग उर्वरित जागा भरण्याचे असतानाही इतर प्रकल्पग्रस्तांवरच अन्याय करणं म्हणजे यामध्ये कोणाचा हात आहे? कृषी विद्यापीठातील कुलगुरूंनी यांनी याबाबत उचित पडताळणी करण्याची आवश्यकता असून विद्यापीठामध्ये बोगस प्रकल्पग्रस्त भरती होते की काय याची खात्री करणं आता आवश्यक आहे. या तालुक्याच्या लोकप्रतिनिधींनी या गोष्टीचं गांभीर्याने न घेतल्यामुळे धरणग्रस्त व इतर प्रकल्पग्रस्तांवर अन्याय झाल्याचे दिसून येतं. या होणाऱ्या भरती पारदर्शक होईल की फक्त प्रक्रिया राबवायची म्हणून राबवली जाईल याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.
इतरही पदाच्या भरती संदर्भात शासनाने तातडीने निर्णय घ्यावा, नाहीतर विद्यापीठ हे कर्मचाऱ्यांविना ठप्प होईल यात शंका नाही. कारण 60 ते 65% जागा आजही रिक्त आहेत. NEWS 14, Deepak Makasare, Rahuri विद्यापीठ.